भगवा महाराष्ट्राचा.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण. आमदार श्री हरिभाऊ बागडे नाना यांच्या उपस्थितीत अनावरण. 16व्या महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी करून संपन्न. चिकलठाणा, गुरुवार दिनांक 11 एप्रिल. चिकलठाणा येथे आमदार हरिभाऊ बागडे नाना यांच्या विकास निधीतून साकारण्यात आलेले क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण गुरुवार 11 एप्रिल रोजी माजी विधानसभा अध्यक्ष तथा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे नाना व माननीय नामदार श्री अतुलजी सावे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी हरिभाऊ बागडे नाना यांना आयोजन समितीच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न मिळण्यासाठी प्रयत्न करण्याचे निवेदन देण्यात आले. यावर हरिभाऊ बागडे नाना बोलताना म्हणाले की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारताचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार देण्याजोगे निश्चितच मोठे काम आहे. त्या दृष्टीने भविष्यात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारताचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी आपण प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी आयोजन समितीला दिली. तर नामदार अतुलजी सावे यांनी उपस्थितांना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जीवनात प्रेरणा घेऊन त्यांच्याप्रमाणे आपण सर्वजण काही अशी जीवन मार्गक्रमण करात, अशी आशा व्यक्त केली. याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर श्री कल्याणराव काळे, भगवान बापू घडामोडे, राजू शिंदे, सुहास भाऊ शिरसाट, अनुराधाताई चव्हाण, बापूसाहेब दहीहंडे, पुंडलिकराव अंभोरे, किसन ठुबे, गणेशराव दहीहंडे, मदनराव नवपुते, जगन्नाथ रिठे, दीपक खोतकर, संजय चौधरी, चंदन साळवे, सुनील नाडे, रवी कावडे, अमोल नवपुते, मारुती धोत्रे, बैराम कदम, सुनील जगताप, LLM Pawar, Jyotitai Nade, Bhagutai Shirsat, Sarojtai Navpute, Musa Patel, Bhaginath Navpute, Maruti Dhotre, Bhausaheb Dahihande स्मारक समितीचे अध्यक्ष बाळू नवपुते, सतीश गाजरे, संजय डोळस, रावसाहेब गाजरे यांच्यासह सर्व स्मारक समितीचे पदाधिकारी, स्मारकासाठी जागा उपलब्ध करून दिलेल्या द्वारकेश मार्केटचे सर्व व्यापारी बंधू व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.